नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. काही दिवसांपूर्वी एक बातमी आली, म्हणजे जवळजवळ त्याला आता आठवडा होत आला, आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं होतं की पाकिस्तानचं ॲटॉमिक कॉर्पोरेशन जे आहे त्याच्यामध्ये काम करणाऱ्या 18 शास्त्रज्ञांना तालिबानांनी पळवून नेलेलं आहे, त्यांचं अपहरण केलेलं आहे. डेरा इस्माईल खान ह्या गावामधली ही जी वास्तू होती त्याच्यामधून त्यांना नेण्यात आलं असं सांगितलं जात होतं. तुम्ही जर का तो त्यांचा व्हिडिओ बघितला असेल, म्हणजे हे सायंटिस्ट जे आहेत ते सगळे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांना सांगतायत की आमची सुटका करा म्हणून. आणि हा व्हिडिओ प्रसिद्ध केला तो TTP म्हणजे पाकिस्तानी तालिबानांनी त्यांचं अपहरण केलं आणि त्यांनीच तो व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे. प्रश्न काही जे उठतात ते असे की तो व्हिडिओ तुम्ही बघितला तर त्याच्यामध्ये जे कोणी अशी क्षमा याचना करतायत ते शास्त्रज्ञांसारखे दिसतात का ते त्या तालिबानांसारखेच दिसतात, असा एक प्रश्न मनामध्ये येतो. तेव्हा हे प्रत्यक्षामध्ये <clears throat> खरोखरच शास्त्रज्ञांचं अपहरण झालेलं आहे की तिथे काम करणारे काही कर्मचारी वर्ग असेल, अधिकारी वर्ग असेल, त्यांचं अपहरण करण्यात आलेलं आहे हे समजत नाही. त्यांनी त्यांची ओळखपत्र वगैरे सगळं छापलेलं आहे, परंतु त्याच्याबरोबर काही फारसं जाता येईल असं वाटत नाही मला. त्यामुळे अपहरण तर झालेलं आहे हे उघड दिसतंय. ही बातमी कधी आली ही गोष्ट मला जास्त महत्वाची वाटली आणि त्याचा तुम्ही त्याला केवळ योगायोग म्हणा किंवा कसंही असेल, पण त्याच्याच आदल्या दिवशी जी एक बातमी आलेली होती त्याच्यामध्ये भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री हे दुबई इथे गेलेले होते आणि तिथेच तालिबानचे फॉरेन मिनिस्टर, विदेश मंत्री आलेले होते मुत्तकी, आमिर खान मुत्तकी, आणि त्यांची दोघांची भेट झाली आणि त्याच्यामध्ये ज्या काही वार्तालाप झाला त्याच्यामधून प्रसिद्धीला देण्यात आलेली ही बाब अशी होती की अफगाणिस्तानमध्ये जर का काही विकासाची कामं काही करायची असतील तर भारत सरकार त्याच्यामध्ये अफगाणिस्तानला मदत करायला तयार आहे. ही बातमी आली आणि त्याच्यानंतर एक चर्चांना उधाण आलेलं होतं, कारण तसं म्हणायचं झालं तर ही एक अधिकृत पाऊल टाकलं गेलेलं होतं. आजपर्यंत आपण म्हणत होतो की अफगाणिस्तानमध्ये तालिबानांची सत्ता आल्यानंतर भारताने आपली वकिलात आणि हे बरंचसं तिथलं काम जे आहे ते आवर्त घेतलेलं होतं.
तिथे भारताचे अनेक प्रोजेक्ट्स चाललेले होते. त्या प्रोजेक्टचं काम सुद्धा थंडावून गेलं, कारण तिथून निघण्याचा निर्णय भारताने घेतलेला होता. आणि मग अशा तऱ्हेने भारताने जेव्हा पाय काढून घेतलेला होता त्याच्यानंतर अशा प्रकारचं पहिल्यांदा सहकार्याचं पाऊल टाकलं जातंय, त्यामुळे ही बातमी होणं साहजिक आहे. ही बातमी भारतीयांना सुखावणारी होती का नाही सांगता येत नाही, कारण भारतामध्ये तालिबानांविषयी फारसं चांगलं जनमत आहे असं नाही. आणि त्याचं कारण असं की ते अत्यंत कट्टरपंथी इस्लामचा पुरस्कार करतात. खास करून अफगाणिस्तानमध्ये महिलांसाठी त्यांनी जे नियम बनवले राज्यावर आल्यानंतर ते अत्यंत जाचक आहेत आणि ते भारतामधल्या बहुवंशी लोकांना पसंत पडतील असे नाहीयेत. खरं म्हणजे सत्ता त्यांच्या हातामध्ये दिली त्यावेळेला अमेरिकेने काही बंधनं घातली होती आणि त्याच्यामध्ये स्त्रियांना उदारपणे वागवलं जाईल असं एक आश्वासन अमेरिकेने तालिबानांकडून घेतलेलं होतं. परंतु तालिबानांनी त्याला अगदी सत्ता हाती आल्याबरोबरच त्याच्यावरती बोळा फिरवलेला आपल्याला दिसला. ते कारण पुढे करून अमेरिकेने त्यांना देण्यात येणारी जी मदत आहे, आर्थिक मदत, ती कधीही थांबवलेली नव्हती. तेव्हा हा एक मुद्दा आहे की ज्याच्यासाठी तालिबान हे भारतीयांना फारसे काही जवळचे वाटतात असं नाहीये. पण एक गोष्ट मान्य करायला पाहिजे की गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये त्यांनी तिथे एक प्रकारे स्थिरता आणली. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तिथे जे अफूचं पीक घेतलं जायचं त्याच्यामध्ये बंद करण्यामध्ये तालिबानना खूप मोठं यश आलेलं आहे. जिथे अफूचं पीक घेतलं जातं तिथेच नार्कॉटिक ड्रग्सचा चोरटा व्यवहार चालतो आणि एक काळ्या पैशाची एक मोठी व्यापार म्हणा तुम्ही, समांतर अर्थव्यवस्था उभी राहते. आणि ह्याचे फायदे जे आहेत ते आजपर्यंत पाकिस्तान आणि काही अमेरिकन सूत्र घेत होती असं सांगितलं जात होतं. तेव्हा तालिबानांचं हे मोठं यश आहे आणि ते मान्य करायला पाहिजे. आज जेव्हा मिस्त्री त्यांना जाऊन भेटले त्यावेळेला एक गोष्ट थोडक्यात आपण समजू शकतो की भारत आता तालिबानांना अजूनही राजकीय मान्यता मिळालेली आहे असं दिसत नाहीये, पण निदान त्यांच्यासोबत पुन्हा एकदा जर का आपण डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स करायला तयार असलो तर ह्याचा अर्थ असा की तिथे आता परिस्थिती ही स्थिरस्थावर झालेली आहे आणि पुन्हा एकदा विकासाची कामं सुरू होऊ शकतात याची ही पावती आहे असं आपण म्हणू शकतो. ही पावती देत असतानाच ती पावती जी आहे ती झोंबणार आहे ती अर्थातच पाकिस्तानला, कारण आज अफगाणिस्तानचे तालिबान हे पाकिस्तानी तालिबानांना आश्रय देतात, ते त्यांच्या भूमीवरती लपतात, तिथे संघटित होतात आणि पाकिस्तानवर हल्ले करतात असं पाकिस्तानचं म्हणणं आहे. रोजच्या रोज आपल्याला या हल्ल्यांच्या बातम्या येतात आणि कुठे ना कुठेतरी पाकिस्तानचे लष्कर लक्ष केलं जात आहे आणि त्यांचे अधिकारी मारले जात आहेत. त्यामुळे पाकिस्तानला झोंबेल अशी ही बातमी दुबईवरून आली आणि त्याच्यानंतर एक दिवसातच पाकिस्तानी तालिबानांनी अणुशास्त्रज्ञांचं अपहरण केल्याची बातमी आली. हा योगायोग आहे का असा प्रश्न माझ्या मनामध्ये उठला की ह्याच्यामध्ये काही नातं आहे. अर्थातच ज्या वेळेला अशी बातमी जी उठवली गेली त्याच्यामध्ये जे ते पाकिस्तानी तालिबान आहेत असं सांगतायत ते मुळात ते पाकिस्तानी तालिबान आहेत का आणि त्यांना अफगाणिस्तानचे जे तालिबान आहेत त्यांचा आश्रय, कारण इतक्या प्रकारचे गट तिकडे आहेत की त्याची गणतीच नाहीये. आणि मग कुठला गट हा पाकिस्तानच्या इशाऱ्यावर काम करतोय आणि कुठला अफगाणिस्तानच्या इशाऱ्यावर काम करतोय ह्याचा एक संशोधन करावं लागतं अशी अवस्था आहे. आता कल्पना करा तुम्ही, ही बातमी आल्यानंतर जर का शास्त्रज्ञांचं अपहरण झालं असेल आणि माझ्या मनात शंका आहे की जे कोणी अपहृत केलेले आहेत ते मुळात शास्त्रज्ञ आहेत का, असा एक सवाल आपल्या मनामध्ये येतो. तेव्हा हे जे त्याला चिथावणी कोणी दिली होती हे काम करण्याला, हा मूळ प्रश्न आहे आणि तो जर का सुटला तर मग त्याचा स्रोत कुठचा आहे ह्याचाही आपल्याला शोध घेता येईल. ही बातमी आल्यानंतर तुम्ही बघितलं असेल, पाकिस्तानी माध्यम असेल किंवा भारतीय माध्यमांमध्ये एकच प्रकारच्या वावड्या उठत होत्या की या शास्त्रज्ञांना आता पळवून नेलेलं आहे <clears throat> आणि मग त्यांचा जो एक्सपर्टीज आहे म्हणजे त्यांचं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचा वापर तालिबानांनी केला तर त्याचं काय होईल, आणि त्यांनी देखील अशा प्रकारे अणुबॉम्ब तर कोणी बनवू शकत नाही परंतु डर्टी बॉम्ब समजा बनवायचा प्रयत्न केला आणि त्यांचं ज्ञान वापरलं गेलं तर काय होईल, अशा पद्धतीचे प्रश्न उठवले जाऊ लागले. आणि त्याच्याच सोबत दुसरी जी बातमी नंतर येऊ लागली की शास्त्रज्ञांनाच केवळ उचललेलं नाही तर तिथे जो युरेनियम काही ठेवलं गेलेलं होतं ते सुद्धा लुटून नेलं गेलेलं आहे आणि हे या तालिबानांनी, पाकिस्तानी तालिबान घेऊन गेलेले आहेत. ही बातमी जी आहे त्याच्यानी अर्थातच सर्वांचं लक्ष तिथे वेधून घेतलेलं होतं. तेव्हा हे जर का <clears throat> मला वाटतं जनरल PR Shankar यांनीच ही शंका व्यक्त केलेली आहे की हे काहीही असू शकतं, म्हणजे खुद्द पाकिस्तानी जनरल्सनी सुद्धा हा बनाव रचलेला असू शकतो, कारण त्याच्या मागे अनेक गोष्टी अगदी अमेरिकेला सांगायचं की बाबा आता यांची सुटका करायची तर त्यांच्या खंडणीसाठी पैसे हवेत, इथपासून कुठल्याही प्रकारच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी म्हणून हे बनाव सुद्धा करू शकतात, तेव्हा त्याच्यावरती आमचा विश्वास नाही. मूळ बातमी जी आहे ती व्हेरीफाय केल्याशिवाय त्याच्यावर काही बोलता येत नाही, हे शंकर यांनी जरूर सांगितलं. आणि मला वाटतं की त्याच्यामध्ये तथ्य आहे. <clears throat> अजूनपर्यंत तरी भारत सरकारने त्याच्यावर अधिकृत प्रतिक्रिया दिलेली आपण बघितली नसेल, पण पाकिस्तानी माध्यमं जी आहेत ती त्याच्यावर भर देत आहेत की बघा पाकिस्तानवर हे कसं चाललेलं आहे. त्याला दुसऱ्या एका बातमीची जोड अशी आहे की पहिल्यांदा या सगळ्या प्रकारामध्ये भारत सरकारनी पाकिस्तान जे हवाई हल्ले करत आहे अफगाणिस्तानच्या हद्दीमध्ये त्याचा निषेध केलेला आहे. निषेध असा शब्द वापरलाय आणि अशा प्रकारे हवाई हल्ल्यांचा निषेध भारताने पहिल्यांदा केला असल्यामुळे भारताची भूमिका जी आहे ती या सगळ्या संघर्षामध्ये स्पष्ट झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. तेव्हा एक प्रकारे पाकिस्तान जो आहे तो प्रत्येक वेळेला सगळ्या जगाला वेठीला धरायचं आणि काही ना काहीतरी त्याच्यामधून फायदे उकळायचे, ही जी त्यांची मानसिकता झालेली आहे ती महत्वाची आहे. आणि हे जे फायदे उकळण्याचं काम आहे ते केवळ अमेरिकेकडून नाही तर चीनकडून सुद्धा ते अशा प्रकारे फायदे उकळत असतात. तेव्हा हा सगळा जो बना बनाया बनाव आहे का हा प्रश्न फार मोठा आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला काळ देईल. परंतु त्याहीपेक्षा मोठा प्रश्न जो आहे तो असा आहे की पाकिस्तानकडे असलेले जी अण्वस्त्र आहेत ती सुरक्षित आहेत का, युरेनियमचा साठा सुरक्षित आहे का, आणि जर का त्याची सुरक्षा जर का पाकिस्तानच्या एस्टॅब्लिशमेंटला करायला जमत नसेल तर काय करावं लागेल, हा प्रश्न मात्र भारताच्या दृष्टीने खूप मोठा आहे. कारण आपले शेजारी राष्ट्र आहे, तिथे जर का काही उत्पात घडला आणि ती अण्वस्त्र लुटली जातात असं नाहीये, ती सर्वात मोठी प्रक्रिया आहे. परंतु अशा पद्धतीने हे जर का युरेनियम सुद्धा जर का नेलं जात असेल, ते कुठल्याही स्टेटला समृद्ध केलेलं असो, पण ती बातमी महत्वाची आहे आणि त्याच्यावरती प्रश्न उठवणं स्वाभाविक आहे. मला तरी आता असं वाटायला लागलेलं आहे की एकंदरीत हे जे काय समजा हे पाकिस्ताननी बना बनाया खेळ नसेल आणि खरोखरच तालिबानांनी जर का उचलून नेलं असेल तर काही गोष्टी या हायलाईट केल्या जात आहेत असं मला वाटतं. आणि ती हायलाईट करायची बातमी ही आहे की पाकिस्तानच्या हातामध्ये ही सगळी यंत्रणा जी आहे ती सुरक्षित नाही आणि सबब त्याच्यावरती काही कारवाई करण्याची गरज आहे. असं जर का भारत सरकार इथून पुढे म्हणायला लागलं तर त्याची पुष्टी होईल आणि या सगळ्या भारत सरकारच्या म्हणण्यासाठी अफगाण तालिबान जे आहे ते सुद्धा आपल्या सोबत यायला तयार होतील, ही बाब उघड आहे. आता अशा वेळेला ज्या वेळेला इंग्रजीमध्ये त्याला ROGUE, रोग स्टेट म्हणतात. म्हणजे काय, तर जिथे काही त्यांची काही तुम्ही हमीच देऊ शकत नाही, सुरक्षेची हमी नाही, अशा लोकांच्या हातामध्ये कोणी येतोय आणि काहीही लुटून नेतोय हे जर का परिस्थिती असेल तर त्यांच्या हातात मुळात अण्वस्त्र सुरक्षित नाहीत. सबब पाकिस्ताननी आपली अण्वस्त्र सरेंडर केली पाहिजेत. लक्षात घ्या, सरेंडर केली पाहिजे. त्यांची अण्वस्त्र जी आहेत ती अमेरिकेने ताब्यात घ्यावीत किंवा भारताने ताब्यात घ्यावीत आणि त्यांना हमी द्यावी की तुमच्या संरक्षणासाठी आम्ही येऊ, परंतु तुम्हाला ही अण्वस्त्र स्वतःकडे ठेवता येणार नाहीत. कारण एक मालिका दिसेल तुम्हाला अशा सगळ्या घटनांची की अनेक वेळेला पाकिस्तानमधून अशा पद्धतीने चोऱ्या माऱ्या आणि अपहरणाचे प्रकार सुद्धा झालेले तुम्हाला इतिहासामध्ये सुद्धा दिसतील. तेव्हा ही जर का ह्याला जसं युक्रेनसाठी केलं, म्हणजे जेव्हा सोव्हिएट रशियाचं विघटन झालं आणि युक्रेन बाहेर पडला त्यावेळेला परिस्थिती अशी होती की रशियाची संपूर्ण डिफेन्स इंडस्ट्री म्हणजे संरक्षण सामग्री बनवणारी सगळी कारखानदारी युक्रेनमध्ये होती, त्याचा सगळा एक्सपर्टीज, नॉलेज बेस युक्रेनमध्ये होता आणि त्यांची अण्वस्त्र सुद्धा बऱ्याच प्रमाणात युक्रेनमध्ये होती आणि सोव्हिएट रशियाने त्यालाच आक्षेप घेतलेला होता. तेव्हा त्यांना आश्वासन देताना अमेरिकेने युक्रेनला तयार केलं होतं आणि ती अण्वस्त्र जी आहेत ती त्यांनी सरेंडर केलेली होती. एक लक्षात घ्या, ती युक्रेननी जर का सगळी अण्वस्त्र त्यावेळी सरेंडर केली नसती, म्हणजे साधारणपणे 91 पासून 94 पर्यंतचा काळ पकडा तुम्ही, या काळामध्ये तर आता रशियाला युक्रेनवरती आक्रमण करता आलं नसतं, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. पण अशा पद्धतीने ती अण्वस्त्र युक्रेनकडे राहणार नाहीत असं आश्वासन मिळाल्यामुळेच रशिया शांत बसला, अन्यथा त्यांनी त्यावेळेलाच काही ना काही कारवाई करून ती परत मिळवण्याचा प्रयत्न केला असता. उदाहरण दिलंय युक्रेनचं, परंतु ते पाकिस्तानला आज लागू पडतं, कारण पाकिस्ताननी बांगलादेशात काय उत्पात केलाय आपण बघितलं, स्वतःच्या राष्ट्रात काय करतायत बघतायत, आणि मग जर का या अण्वस्त्रांसाठी जर का काही <clears throat> पावलं उचलली गेली तर त्याच्यामध्ये भारत सहभागी व्हायलाच लागेल. जेक सलिवान म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अमेरिकेचे भारतामध्ये येऊन गेले, त्याच्यासाठी सुद्धा पाकिस्तानामध्ये खळबळ आहे. कोणीही हे कारण दिलेलं मी बघितलं नाही, परंतु अत्यंत गंभीर विषय असल्याशिवाय शेवटच्या 10 दिवसामध्ये इतक्या मोठ्या पदावरचा माणूस हा रेजिम चेंजच्या आधी येत नसतो मोठ्या देशांमध्ये, परंतु हे काही ना काहीतरी अत्यंत महत्वाचं कारण. दोन लक्षात घ्या तुम्ही की पाकिस्तानच्या आण्विक कार्यक्रमाला खीळ घालणं ते त्यांच्याकडून अण्वस्त्र काढून घेणं आणि दुसरीकडे जेक सलिव्हन जे आहेत ते भारताला आश्वासन देऊन गेलेले आहेत की तुम्हाला आता इथून पुढे तुमच्या अणु म्हणजे सिव्हिल यूजची जी ॲटॉमिक एनर्जी आपण बनवतो त्याच्यासाठी तुम्हाला माल हा अमेरिकेकडून मिळू शकेल अशा पद्धतीचं. आणि केवळ तेवढंच नाही तर क्षेपणास्त्र बनवण्यासाठी सुद्धा सहकार्य केलं जाईल. हे दोन मोठ्या क्षेत्रांमधल्या सहकार्याचं आश्वासन द्यायला जेक सलिव्हन इथे आले होते असं म्हटलं जातं. एका बाजूला हे चित्र आहे आणि दुसऱ्या बाजूला पाकिस्तानकडून अण्वस्त्र काढून घेतली जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तेव्हा हे चित्र जे आहे ते एकत्र जोडलं तर तुम्हाला कळेल की तालिबानांनी ते जे काय अपहरण केलेलं आहे ते खरं आहे की खोटं आहे आणि ते कोणी केलंय आणि कोणाच्या फायद्यासाठी केलेलं आहे, हे प्रश्न महत्वाचे ठरतात. हा जो मुद्दा आहे तो माध्यमांमध्ये तुम्ही बघितला नसेल म्हणून आठवडा जरी झालेला असला तरी देखील हा विषय खास तुमच्या समोर आणते आहे. तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. आवडला असेल तर हा व्हिडिओ लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.